बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. Deglur तालुक्यातील सुप्रसिद्ध देवस्थान मशनेर जाण्यासाठी रस्त्याची दुरावस्था. देगलूर तालुका हा तीन राज्याच्या सीमेवर वसलेला असून या भागातील मात्र विकास ठरलेला मशनेर देवस्थान या ठिकाणी हजारोच्या संख्येने नवीन लग्न झालेले नवरी नवरदेव आपले नवस पूर्ण करून घेण्यासाठी व कुलदेव म्हणून देवदर्शनाला येतात. परंतु नसल्यास देवस्थान हा प्राचीन काळातील देवस्थान असून या ठिकाणी कोणीही पद्धतीची सोय सुविधा नागरिकांसाठी व महिलांसाठी नसल्यामुळे मोठी शोकांतिका दिसून येते. पिण्याचे पाण्याची सोय कोणत्याही पद्धतीची उपलब्ध नाही. महिलांसाठी शौचालयाची सोय नाही व महामंडळ एसटीची सोय नाही. महामंडळ एसटीची सोय नसल्यामुळे गोरगरीब जनतेला प्रश्न देवस्थान या ठिकाणी दर्शनाला येण्यासाठी लोणी ते मशनेर 4 किलोमीटर अंतर असलेला रस्ता पायपीट करावा लागत आहे व जे काही उरले सुरलेला रस्ता नसून अपघात होण्याचा मार्ग बनला आहे. रस्त्यावर खड्डे, खड्ड्यामध्ये रोड, रोडच्या अवतारी भवताली काटेरी झुडपे व डोंगराळ भाग असल्यामुळे कोणत्याही ठिकाणी वळण रोडचे चिन्ह उताराला ब्रेकर्स रोड अरुंद असल्यामुळे काटेरी झुडपामध्ये रोड झाकून जात आहे व अपघात मोठ्या प्रमाणात होत आहे. मशनरी देवस्थानच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त दिसून येत नाही. ST महामंडळाची सेवा दिसून येत नाही. पार्किंगची सोय कुठेच दिसून येत नाही. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना तालुका अध्यक्ष बालाजी पाटील इंगळे खुदमापूरकर यांनी लोकप्रतिनिधी, शासकीय निमशासकीय अधिकाऱ्यांना 20 तारखेपर्यंतचा अल्टिमेट दिला आहे. 20 तारखेपर्यंत जर हे नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मार्गी लावण्यात आले नाही तर मोठा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांच्यासोबत शिवसेनेचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातील सुप्रसिद्ध देवस्थान मशनेर देवस्थान या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आज या ठिकाणची काय समस्या आहे ते जाणून घेणार आहोत आणि आपल्यापर्यंत हे पोहोचा करण्यासाठी आज आम्ही मशनेर देवस्थानाच्या प्रांगणामध्ये उभा टाकलेलो आहे आणि देवस्थानाची अवस्था आणि इथली जे ज्या पद्धतीने लोकांना सोयीसुविधा पाहिजे ते कशा पद्धतीने भेटतात ते सुद्धा दाखवून देणार आहोत. आज आमच्यासोबत इंगळे पाटील शिवसेनाचे तालुका अध्यक्ष आहेत. त्यांना हे बघू वाटलं नाही की कशा पद्धतीने ह्या देवस्थानची अवस्था होते. या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांनी तीन राज्यावर असलेला हा देवस्थान आहे आणि तिन्ही राज्यातून या ठिकाणी नवस फेडून घेण्यासाठी नवीन नवरा आणि नवरी या ठिकाणी येतात आणि आपल्या लग्नाची जे प्रक्रिया असते ते या ठिकाणी येऊन नवस पूर्ण झाल्यानंतर ते पुढची प्रक्रिया सुरू करतात आणि त्याच्यानंतरच ते आनंदी होतात. आणि अशा देवस्थानच्या जवळ आपण पाहू शकतो जे रोड आहे, जे या ठिकाणी ये जा करण्यासाठी पायपीट करण्यासाठी महामार्ग असतो आणि ट्रॅफिकसाठी जे अवस्था असते ते पूर्णपणे या ठिकाणी दुर्मिळ आहे. आणि या ठिकाणी एवढ्या प्राचीन काळाचं जे सुप्रसिद्ध देवस्थान आहे या ठिकाणी कोण्याही आमदार खासदारचं लक्ष का जात नाही, या ठिकाणी का सोयीसुविधा करून देण्यात येत नाही, एवढी सुप्रसिद्ध जागा या ठिकाणी आहे. आणि आपण पाहू शकता जिव्हाळ्यातले प्रश्न या ठिकाणी उचलण्यासाठी आणि नागरिकांची जे गैरसोय होते ते दाखवून देण्यासाठी या ठिकाणी इंगळे पाटील, बालाजी पाटील उपस्थित झाले आहेत आणि ते संपूर्ण तळागाळातील नागरिकांचे प्रश्न मांडतात आणि नागरिकांना सोयीसुविधा करून देण्यासाठी या शासनासोबत भांडण करत असतात. आणि आज त्याच मुद्द्यावर त्यांनी या ठिकाणी उपस्थित झाले. जाणून घ्या की कशा पद्धतीने या ठिकाणचा विकास व्हायला पाहिजे. इंगळे पाटील, आपण सदैव नागरिकांचे प्रश्न उचलतात, नागरिकांच्या सोयीसुविधासाठी शासनासोबत आपण संघर्ष करत असतात. आजचा संघर्ष आपला काय राहील आणि इथं कोणकोणते सोयीसुविधा करायला पाहिजे?
इथं सर्वात मोठी अडचण आपल्या रस्त्याची आहे, दुसरी पाण्याची, आणि आपल्या तीन राज्याचे लोक इथे येतात, कर्नाटक, महाराष्ट्र आणि आपलं तेलंगणा. हैदराबादहून एवढं दुरून दुरून फार दुरून लोक इथे येतात. हे देवस्थान लय फेमस मोठं आहे हे. आणि लग्न झाल्यानंतर काही लोक जोडे जे नवीन जे जोडे घेतात ते जोडे घेऊन इथे येतात हे लोक. इथे नवस राहते इथं,
आणि नवस पूर्ण करून घेण्यासाठी इथपर्यंत येतात. आणि जे महाराष्ट्राचं जे देगलूर तालुक्याचा विकास आहे ते इतर राज्याच्या लोकांना काय वाटतं की अशा पद्धतीचा विकास त्यांच्या राज्यात स्वर्ग असल्याने आहे आणि महाराष्ट्र का भकास आहे आणि इथं का नरक दिसून येतो?
ते कोण बघणारच नाही. त्या तहसीलदार साहेबला आणि कलेक्टर साहेबाला परवा नाही आज बाजी दिली तुम्ही दिल्या परवा.
आता इथं आपली काय मागणी राहणार आहे की कशा पद्धतीने विकास व्हायला पाहिजे?
येणाऱ्या 20 तारीख पत्र मी शासनाला एवढंच म्हणतो, येणाऱ्या 20 तारीख पत्र हे रस्त्याच्या दुरुस्ती जर केले नाही तर डायरेक्ट मी 20 तारखेला उपोषणाला बसणार आहोत शिवसेनेतर्फे.
आपण पाहू शकता या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते म्हणून उपस्थित झाले आहेत. आपल्याला काय वाटतंय की या देवस्थानचा विकास व्हायला पाहिजे, रस्त्याची, पिण्याच्या पाण्याची अनेक सोयीसुविधा या ठिकाणी पुरवठा करण्यात काय येत नाही?
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या राज्यामध्ये सरकार अशा भक्तिपीठाला जाणीवपूर्वक नजरअंदाज करण्याचा प्रयत्न केला, अनेक वर्षापासून करण्याचं या ठिकाणी ढोंग करत आहे. या ठिकाणी नवीन नवदाम्पत्य आपली रेशीमगाठ सोडून आपल्या नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी या ठिकाणी दर्शनाला येतात. अनेक हिंदू धर्माचे सर्व जातीपंथातील लोक या ठिकाणी येऊन या ठिकाणी देवाचं दर्शन घेतात. तेलंगणा असेल, कर्नाटक असेल आणि महाराष्ट्र असेल, या तीन राज्याच्या सीमेवरती हा सगळ्यात मोठा आमचा शक्तिपीठ म्हणून आम्ही या ठिकाणी याला संबोधित करतो. मशनेर राया या ठिकाणी लोक येतात, पण या ठिकाणी प्रशासन आणि शासन यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते की काय, असं लोकांच्या मनामध्ये शंका आहे. कारण बऱ्याच वेळेस शासनाला आणि सरकारला निवेदन देऊन याच्याकडे अजिबात लक्ष दिलं जात नाही. तर आत्ता आदरणीय आमचे तालुका प्रमुख बालाजी इंगळे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आपण ही बाईट घेत आहात आणि येत्या 20 तारखेपर्यंत जर या ठिकाणी रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे, जे रुंदीकरण आहे, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, या लोकांची जर हेळसांड येत्या 20 तारखेपर्यंत शासन जर लक्षात घेतला नसेल तर याच्यावरती तीव्र आंदोलन करून मी स्वतःहून उपोषणाला बसणार असा इशारा दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं शासन या ठिकाणी बघणं का गरजेचं आहे, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये माळेगाव यात्रेच्या नंतर होट्टल याच्यानंतर जर सगळ्यात मोठं जर भक्तिस्थळ कोणतं असेल तर ते म्हणजे मशनेर क्षेत्र आहे. आणि या ठिकाणी आदरणीय आमदार असतील, खासदार असतील आणि पालकमंत्री असतील, पालकमंत्र्याकडे या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे, ते पालकत्व निभावतात, पण त्यांना जिल्ह्याला यायलाच मोठं कोडं पडलेलं आहे, तर ते ग्रामीण भागामध्ये काय येतील हा सगळ्यात मोठा रोषाचा विषय आहे. आणि येत्या 20 तारखेपर्यंत जर ह्या राजकीय लोकांनी आणि प्रशासनाने आणि शासनाने लक्ष जर नाही दिलं तर शिवसेना तालुका प्रमुखांच्या वतीने या ठिकाणी देगलूर तालुक्यामध्ये तीव्र आंदोलन करून उपोषण करण्यात येईल, हा शासनाचा असा इशारा आहे.
आपण ज्या वाटेने येतात त्या वाटेवर आपल्याला रस्ता आहे की खड्डा आहे ते सुद्धा समजमध्ये येत नाही. आणि या ठिकाणी लाईटची, पाण्याची आणि राहण्याची आणि बाथरूमची अशी सोयीसुविधा करायला पाहिजे. या ठिकाणी कोणतीही सोयीसुविधा आढळून येत नाही.
भौतिक सुविधाचा जर विचार करायचा म्हटलं तर या ठिकाणी पाणी, तुम्ही म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी बाथरूमची व्यवस्था, लोकांना सुसज्ज पार्किंग, याकडे शासनाने आपण कमिटी गठीत करून या ठिकाणी लक्ष देऊन परिपूर्णपणे विकास करण्यासाठी इथं त्यांची यंत्रणा आली पाहिजे. पण आतापर्यंत इथं कोणी फिरकलं नाही, राजकीय मंडळी नाही, शासन नाही, कोणी या ठिकाणी आलेलं नाही आहे. रस्त्याची अवस्था बघितलं तर सकाळी येत असताना ह्या लोकांची एवढी दमछाक होते, पोलीस प्रशासनाला देखील या ठिकाणी फार मोठा त्रास सहन करावा लागतो, कारण गाड्याची आवक हे हजारो गाड्यांची असते जाताना आणि येताना. संध्याकाळी तुम्ही जर आला असतात तर या ठिकाणी तुम्हाला रस्त्यावर दिसलं असतं की किमान एक गाडी पास होण्यासाठी 2 तास वेळ लागतो. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांची आवक असताना शासन आणि प्रशासन लक्ष का देत नाही हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. आणि याच्यावरती आपण रस्त्याची पूर्ण अवलोकन करू शकता, मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, त्या ठिकाणी मोटरसायकल असेल, मोठे गाड्या असतील, आयशर असतील, या ठिकाणी नवसं करण्यासाठी लोक येतात, अन्नदान असतो, याच्यावरती कोणी लक्ष दिलेलं नाही आहे. आणि
नाही, नवीन दाम्पत्य जे येतात टू व्हीलरवर त्यांना मोठी दुखापत सुद्धा होत असताना या ठिकाणी दिसून येते.
नाही, निश्चितपणे की नवीन दाम्पत्य या ठिकाणी या दर्शनाला येतात आणि त्यांच्या जीवाला हा धोका जाणवतोय आणि बरेच ठिकाणी या ठिकाणी धोका जाणवलेला आम्ही पाहिलेला आहे. आणि याच्यानंतर अशा प्रकारचा धोका होऊ नये असं जर सरकारला वाटत असेल तर त्यांनी तात्काळ या ठिकाणी आपली समिती पाठवावी आणि याचा विकास करण्यासाठी, आणि रस्त्याचा विकास अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, याच्यावर प्रकर्षानं लक्ष घालावं. अन्यथा तालुका प्रमुखांनी सांगितलेलं आहे की 20 तारखेपर्यंत जर या ठिकाणी शासन पोहोचलं नसेल तर या ठिकाणी तीव्र निषेध करून मी आंदोलनात बसणार आहे आणि उपोषण करणार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता मोठा तीव्र आंदोलन शिवसेनाच्या वतीनं तालुका अध्यक्ष बालाजी पाटील इंगळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येईल असं आश्वासन या ठिकाणी संतापजनक प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे आणि मोठा या ठिकाणचा जे भवितव्य आहे ते लवकरात लवकर पार पाडायला पाहिजे. आपण पाहू शकता नवीन दाम्पत्य जे या ठिकाणी येतात नवसासाठी, ते नवस पूर्ण करून घेण्यासाठी येत असताना काही अपघात होऊन त्यांच्या जीवात जीवित हानी होण्याची सुद्धा त्या ठिकाणी दाट शक्यता दिसून येते. जे नवीन दाम्पत्य या ठिकाणी आपले नवीन जे लग्न झालेले आहे त्याचा संसार मांडण्यासाठी आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी येतात, परंतु अर्ध्या वाटेमध्येच असली वाट रस्ता असल्यामुळे त्यांच्या या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते, त्यांच्या या ठिकाणी काही दुखापत होऊ शकते, अशी अवस्था सुद्धा या ठिकाणी दिसून येते. आणि आज आपण या ठिकाणी दर्शनाला आलात, आपल्याला काय वाटते की इथला विकास कसं व्हायला पाहिजे?
मशनेर हा देवस्थान फार मोठ्या श्रद्धालूचं देवस्थान आहे आणि आम्हाला अभिमान आहे की बाबा आमच्या तालुक्यामध्ये एवढं मोठं देवस्थान आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथं भाविक उपस्थित असतात. त्यांच्या कुठल्या सोयीची दखल घेणं प्रशासनाला आमच्या मान्य नाही आहे.
नाही, आपण या ठिकाणी तरुण आहोत, तडफदार आहोत, आपल्याला काय वाटते की या ठिकाणी तरुण जे आपल्या नवदाम्पत्याला घेऊन येतात दर्शनाला येत असताना जे विकास नवीन जे आपल्या सोबत आपली गृहिणी असते त्याला पाहिल्यानंतर काय वाटते की अशा पद्धतीचा विकास आपल्या महाराष्ट्रात का आहे?
आणि या नवीन जोडीला इथे येताना खूप अडचण होते, रस्ता खराब आहे आणि इथं आल्यानंतर त्याला विशेष करून पाण्याची सोय व्हावं आणि बाथरूम व्हावं, कारण नवीन जोडी इथं आल्यानंतर थोडंसं वचकते आणि संसार थाटत असताना देवाचा आशीर्वाद घेऊन संसार थाटावा असं सगळ्यांचं म्हणणं असतं. हे संसार कुलदैवत आहे सगळ्यांचं इथं आणि पाणी, बाथरूम, रोडची व्यवस्था चांगल्या प्रकारे व्हावी आणि जर होत नसले तर आमचे तालुका प्रमुख जसं बोलल्याप्रमाणे तारखेला आंदोलन होईल, उपोषण होईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
आपण या ठिकाणी पाहू शकता देगलूर तालुक्यातील हा सुप्रसिद्ध देवस्थान आहे आणि हा मशनेर देवस्थान या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी श्रद्धालू येतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आपली नवस आहे ते पूर्ण करून घेण्यासाठी या मशनेर देवस्थान ठिकाणी येतात.
जरा जम के बोलो तुम भी. माइक ऊपर लो.
आणि आपण पाहू शकता या ठिकाणी कोणत्याही सोयीसुविधा नसल्यामुळे जे नवीन दाम्पत्य आहे ते या ठिकाणी वैतागलेले आहे, संतापलेलं आहे. या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, रस्ता आहे की रस्त्यात खड्डा.
एक आता बोल.
हा, एक मिनिट थांबा थांबा, थोडं थांबा. येस म्हणलं की.
मेरा नाम राजकुमार, खटक चिंचोली, भालकी तालुका खटक चिंचोली और क्या बीदर डिस्ट्रिक्ट से आया मैं, कर्नाटका से।
कर्नाटक.
और ये मेरा कुल देवते है, मैं घर का मेरा भगवान है ये। हर महीना आता है मैं तो इधर रास्ते का व्यवस्था नहीं है। ये महाराष्ट्र के गुजारिश करता हूँ मैं, इस देवस्थान को एक रास्ता चाहिए, इतना मेरा बात।
आपण या ठिकाणी पाहू शकतो जो बालाजी पाटील इंगळे शिवसेना तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी जे प्रश्न उचललेला आहे त्याच्यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी येणारे श्रद्धालू असतील किंवा नागरिक असतील ते त्यांना पूर्णपणे पाठिंबा द्यायला तयार आहेत. आणि जे या ठिकाणची जे व्यवस्था आहे ते व्यवस्था सुधारून घेण्यासाठी बालाजी पाटील इंगळे यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि ते येणाऱ्या 20 तारखेला या ठिकाणी आमरण उपोषण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहेत. जर ह्या लवकर लवकर ह्या ठिकाणचा जर विकास करण्यात आला नाही तर ते तीव्र आंदोलन करून या ठिकाणचा विकास करून घेण्यासाठी ते संपूर्ण कार्यकर्त्यांसोबत आमरण उपोषणाचा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. रास्ता रोको करतील. अनेक वेळोवेळी त्यांनी शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी पुढाकार घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आज त्यांनी इथली अवस्था पाहून मशनेर देवस्थानची जे नागरिकांचे जे दररोज दुखापत होते, जे दररोज त्यांना ऐकण्यात येते की कधी पुण्या ठिकाणी कोण्या दाम्पत्याला काय झालं, नवीन नवरा नवरी या वाटेनं टू व्हीलरवर येतात, गोरगरीब असतात, तर टू व्हीलर खड्ड्यामध्ये जाऊन कोणाचा अपघात होते, कोणाला दुखापत होते, असे अनेक त्यांच्या पुढे प्रसंग येत असल्यामुळे त्यांनी हे पुढाकार घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. बालाजी पाटील इंगळे पाटील जे शिवसेना तालुका अध्यक्ष आहेत, या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या गटाचे आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते जेव्हापासून तालुका अध्यक्ष मशनेर देवस्थानपाशी आपण एक महिलेसोबत संवाद साधणार आहोत. जे या ठिकाणी प्राचीन काळापासून जे हे नवस या ठिकाणी केले होते, त्यांच्या लग्नाचा नवस झाल्यानंतर आता त्यांच्या नातीपंथीचं सुद्धा लग्नाचं नवस या ठिकाणी फेडत आहेत. परंतु या ठिकाणची अवस्था जशाची तशी आहे ते या ठिकाणी सांगत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं इथली अवस्था आहे.
माझं लग्न 2572ला झालेलं. मी तेव्हापासून मशनरचं दर्शन घ्यायला येते. रस्ता काय बरोबर नाही, तुम्ही शासनाने लक्ष दिलं पाहिजे बरं का.
नाही, आपण या ठिकाणी लग्न तुमचं झाल्यापासून आता 5 ते
हो हो, आतापासून मी इथं येते दर्शन घ्यायला दरवर्षी बरं का. तर आमच्या योजना चांगली काढावं सरकारने आणि रोड चांगले करून द्यावावं. आणि लेकराला हादरे बसतात, बायकांना हादऱ्या बसतात, मग बायकांना काय त्रास होते ते शासनाने.
नाही, या ठिकाणी रस्ता दिसून येत नाही, नुसते खड्डेच आहेत.
खड्डेच आहेत, नुसते खड्डे आहेत बघा बरं का.
रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे किंवा.
हो, इकडला आमचा रस्ता
हा तुम्ही
रस्त्यात खड्डे आहेत आणि खड्ड्यात पण रस्ते आहेत. असं दूर दूरवरून लोक येतात आणि मशनेर खूप कुलदैवत गाजलेलं आहे, खूप पहिल्यापासून गाजलेलं आहे, पण तेवढे सुखसुविधा नाहीत.
हा गाजलेला आहे.
आणि आपण या ठिकाणी सोयीसुविधा मागण्यासाठी आता काय करावं लागेल, ह्या शासनाला कसं जागृत करावं लागेल? मोबाईल किसका
शासनाने काही केलं पाहिजे.
ते बघा करून द्यायला पाहिजे
इथं सोयीसुविधा करून द्यायला पाहिजे.
सुखसुविधा करून द्यायला पाहिजे.
सरकारनं, आमच्यासाठी योजना काही काढलं पाहिजे व्यवस्थित. आम्हाला इथं जागा स्वच्छ आहे, पाण्याची व्यवस्था सगळं काही करून दिलं पाहिजे बरं का.
आपण पाहू शकता हा नवसाचा देव आहे, मशनेर देव या ठिकाणी कुलदेव आहे असं म्हणतात आणि फार लांबून हजारोच्या संख्येनं या ठिकाणी महिला येतात, वयोवृद्ध येतात, तरुण येतात आणि सोयीसुविधा नसल्यामुळे ते संतापलेले आहेत.
हो, आमचा कुलदैवत आहे नवसाचा.
आपण पाहू शकता या ठिकाणी कोणती सोयीसुविधा या श्रद्धालूंना भेटत नाही असे या ठिकाणचे लोक दिसून येते. आणि नवीन दाम्पत्य आज आमच्या सोबत उपस्थित आहेत. आज आमच्या सोबत महाराष्ट्राचे या ठिकाणी नवीन दाम्पत्य आणि त्यांनी तेलंगणातली मुलगी करून घेतलेला आहे. तेलंगणातला विकास आता ते नवीन नवरीला काय वाटत असेल महाराष्ट्राचा विकास पाहून आपण जाणून घेऊया. आपलं नाव आणि
सुनील
सर, आपण या ठिकाणी आलात कुलदैवाचं दर्शन करण्यासाठी आणि अशी जी अवस्था वाटाची आहे ते पाहून आपल्याला काय वाटते?
आम्हाला बहुत अवघड वाटतंय. बघा, रस्त्यामध्ये खड्डा वाटला का रस्त्यामध्ये खड्डा आहे, हे काही कळत नाही आम्हाला.
आणि आपली जे धर्मपत्नी करून घेतला ते तेलंगणातले आहेत.
तेलंगणातले.
तर ते तेलंगणाचा विकास कसा आणि महाराष्ट्राचा विकास कसा आहे?
तेलंगणातलं लय
आपल्याला काय वाटते? आणि कर्नाटकच्या राज्यामध्ये कुठंच दिसून येत नाही अशी अवस्था. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी फक्त गूळ, नारळ आणि हळद याचा व्यवसाय चालतो आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी श्रद्धालू येतात. आज आमच्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक सुद्धा उपस्थित झाले, त्यांना काय वाटते इथली अवस्था पाहून?
जय मश्रीदेवा, जय श्रीराम. मी हैदराबादहून आलेलो आहे, तेलंगणा स्टेटनं. आज 50 वर्षांना येत आहे मी देवळाला इथं. सगळं छान आहे, पण हे रोड बरोबर नाही, इतके खड्डे आहेत. एक वेळी आम्ही पाय पाय यायचो, 3 किलोमीटर लोणीनं पाय पाय यायचो आम्ही. आता कार घेऊन यायला लागलं, पण रोड इतकं खराब आहे. हे महाराष्ट्राची सरकार थोडं रोडाला नीट केलं पाहिजे.
नाही, आपण 50 वर्षापासून इथे येतो म्हणतात, 50 वर्षामध्ये काय आपल्याला विकास दिसून आला?
विकास तर काय पण नाही साहेब. पाय पाय येत होतो, आज ऑटोमध्ये या कारमध्ये या, ओन कारमध्ये यायला लागलं.
पण तुमची कार पण इथपर्यंत येत नाही आज.
पण ते खड्डे नाही, खड्डे खूप आहे, कार यायला खूप मुश्किल आहे. थोडं रोड नीट केलं पाहिजे अजून काय पण. जय मश्रीदेवा.
आपण पाहू शकता जे तेलंगणातून आलेले, हैदराबादहून आलेले या ठिकाणी नागरिक उपस्थित झाले होते आणि ते श्रद्धालू म्हणून या ठिकाणी दरवर्षी येतात, परंतु अशी अवस्था असल्यामुळं त्यांना या ठिकाणी येण्यात फार मोठा त्रास होतो असं ते या ठिकाणी त्यांच्या मनोगतमध्ये व्यक्त केलेलं आहे. अशी अवस्था या देवस्थानची न व्हायला पाहिजे, या ठिकाणी चांगला विकास, चांगला उत्तीर्ण विकास व्हायला पाहिजे अशी त्यांनी यांची मनोगत आहे. आणि आपण पाहू शकता हजारोच्या संख्येने जे आजूबाजूचे जे खेडे ग्रामीण भाग आहे ते या ठिकाणी येतात आणि आज आपण पाहू शकता मोठी प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने पार्किंगला सोयीसुविधा नाही, पार्किंगसाठी सुद्धा या ठिकाणी भांडणं होतात आणि रस्त्यामध्ये खड्डे असल्यामुळं अपघात सुद्धा होतात, जे नवीन दाम्पत्य आहेत त्यांना दुखापत होते. अशी अवस्था एखाद्या देवस्थानपाशी आल्यानंतर झाल्यानंतर त्यांना काय वाटत असेल की पुढची जे पिढी आहे कसं या ठिकाणी येईल, देवस्थानकडे कसं वळेल याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी फक्त नुसते आश्वासन देतात, जेव्हा निवडणूक असते तेव्हा म्हणतात की आम्ही फलाण्या देवस्थानचा विकास करू, फलाण्या ठिकाणी आम्ही निधी देऊ, परंतु असं या ठिकाणी जे प्रसिद्ध देवस्थान आहे या ठिकाणी निधी पण द्यायला पाहिजे आणि या ठिकाणचा विकास सुद्धा व्हायला पाहिजे अशी जनतेतून या ठिकाणी संतापजनक प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी दिसून येते. कॅमेरामॅन मी इसाक पटेल, NCN news TV Deglur.
टाळी मारा, टाळी मारा.
आपण पाहू शकता आमच्यासोबत कर्नाटकामधून आलेले श्रद्धालू मशनेर देवस्थानसाठी लोणी फाट्यापासून तर मशनेर देवस्थानपर्यंत या ठिकाणी पायी यात्रा करत आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी ST भेटत नाही, या ठिकाणी STची सोय सुविधा नाही. ST नसल्यामुळे आपण पाहू शकता लहान लहान लेकरं आहेत आणि वयोवृद्ध आहेत, एवढ्या लांबून 3 किलोमीटरचा पल्ला त्यांना पायी पीठ करावं लागत आहे असं या ठिकाणी सांगण्यात येते. आणि आपण पाहू शकता मावशी, आपण कोण्या गावून आलात?
आम्ही औरत तालुक्यामधून.
औराद तालुक्यातून.
हा, लोणीहून
आणि कुठून कुठपर्यंत पायी गेलात?
चलत आल्या.
लोणीहून चलत आल्या आणि चलतच चालल्या.
हा हा, चलतच आल्या.
तर STची सुविधा नसल्यामुळे आपल्याला कसं वाटते?
आम्हाला गाडी राहणे ते चलत चालल्या, का करावं?
हां, कर्नाटकामध्ये महिलांना ST मोफत आहे आणि महाराष्ट्रात तर STच नाही, बेपत्ता.
तिकडे हाय हो, इकडे नाही, एसटीच नाही. इकडले लोक गु खाणारे आहेत.
हां, आपण पाहू शकता या ठिकाणी इंगळे पाटील जे कार्य करतात ते
चला अजून काय आहे?
ಅಂಕಲ್ ಸರ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡು ಫ್ರೀ ಅದ.
खूप महत्वाचं कार्य पूर्णपणे या ठिकाणी संपूर्ण नागरिक सांगत आहेत.
ಇವತ್ತು ರೇವಂತ್ ರೆಡ್ಡಿ ಅಂತಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಆಂಧ್ರದಾಗ ರೇವಂತ್ ರೆಡ್ಡಿ ಅಂತಂದ್ರೆ ಏನು, ರೇವಂತ್ ಅಣ್ಣ ಅಂತಂದ್ರೆ ಏನಂತಂದ್ರ ಇವತ್ತು ಹಾಸ್ಟೆಲ್ ಫ್ರೀ, ಇವತ್ತು ಹಾಸ್ಟೆಲ್ ಫ್ರೀ, ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಫ್ರೀ, ಎಲ್ಲ ತರದ ಎಲ್ಲ ಫ್ರೀ ಅದ. ಇವಷ್ಟು ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಅಂದ್ರೆ ಏನಂತ ತಿಳ್ಕೊರಿ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಅಂದ್ರೆ ಏನೂ ಇಲ್ಲ. ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ನಾಡ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರು, ಡಿ ಕೆ ಶಿವರ್ ಅವರು ಇವತ್ತು ರೇಷನ್ ಕಾರ್ಡ್ ಆಗಲಿ ಏನೇ ಆಗಲಿ ಅವ್ರು ಫ್ರೀ ಮಾಡ್ಯಾರ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ. ನೀವು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಏನಂದ್ರೆ 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ದೇವಸ್ಥಾನ, 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಹೋಗೋದು, 3 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಬರೋದು.
ಯಾವ್ದಿಲ್ ನಡ್ಕೋತ ಬಂದಿರಿ ನೀವು?
ಕಿಲಿಕಿಕ್ಕಿ ಯಾವ್ದಕ್ಕೆ ಲೋನ್ ಇರ್ರಿ, ಈ ಲೋನ್
लोणीलीन
ಲೋನಿದಿಲ್.
ಹಿಡಿದು ಈ ಊರಿಗೆ ಮಾಸ್ಟರ್ ನಡ್ಕೋತ ಹೋದ್ರಿ ಸರ್.
ಮಸ್ಟರ್ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದೇವ್ರಿ.
ನಿಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಫ್ರೀ ಬಸ್.
ಎಲ್ಲರಿ ಫ್ರೀ ಸರ. ಮತ್ತು ರೇವಂತ್ ರೆಡ್ಡಿ ಬಲ್ಲಿ ಬಿ ಕೇಳ್ರಿ, ಆಂಧ್ರಕ್ಕ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಗಣಸರಿಗೆ ಕಾಲೇಜ್ ಫ್ರೀ, ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಎಲ್ಲಕ್ಕೆಲ್ಲ ಫ್ರೀ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಬಿ ಮಾಡ್ಯಾರ, ಎಲ್ಲ ಫ್ರೀ ಮಾಡ್ಯಾರ. ಏನಂದ್ರೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗೆ ಹುರಿ.
आता ह्यांचं बोलणं
आपण
मी कमानगर तालुक्यातून येतो, 8 रोजाला इथे येतोय. आज आम्ही दोघं जोडीला आलो होतो, फुटून गेले. इथं पण फुटलं, पायाला मार लागले माझ्या. 8 रोजाला इथं रस्ताच नाही बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये दुनियाची गर्दी असते 8 रोजाला. तुम्ही आज इथं टायमाला आला म्हणून तुम्हाला गर्दी भेटत नाही. आज कधी या, तुम्हाला भरपूर गर्दी भेटणार इथं भरपूर. इथून एक एक तास लागतो इथून जायला एवढ्या याच्यामध्ये भरपूर खड्डे आहेत.
नाही, आपण कर्नाटकहून एवढ्या लांब आलात तुम्ही, या ठिकाणी टू व्हीलरवर कशामुळे यावं लागले? इथं वाहनाची सुविधा नसल्यामुळे म्हणून टू व्हीलरवर आला होता.
वय सुविधा नाही म्हणून टू व्हीलरवर आला सर.
परंतु टू व्हीलर आल्यानंतर आपल्या या ठिकाणी अपघात झाले.
हे वाटामध्ये तिथं खड्डा पडलेला आहे सर, अपघात झाले, याचं बाकीचं तिथं सामान बी पडलेलं आहे काही. हो का इथलं डोम.
देवस्थानाला येत असताना आपल्याला एक आनंद होतो, परंतु असं दुखापत झाल्यानंतर काय वाटते?
साहेब मी JCB driver आहे, काम सोडून 8 रोजाला इथे येतोय. आज नाही कधी बी 8 रोजाला एक बार कंपल्सरी येतोय सर.
हे लोकप्रतिनिधीला हे देवस्थानचं श्राप लागेल की नाही बरं? इथं कोणती सोयी सुविधा जर करून दिलं,
लागतं ना साहेब, लागतं ना, सुविधाच नाही ना साहेब. याला पाणी भेटत नाही, काय नाही, जायला वाहन नाही. वाटलं तिथून चला तेव्हा शौचालय तर नाहीच नाही साहेब, काही सुविधा नाही.
महिलांसाठी शौचालय नाही. आपण पाहू शकता मोठ्या लांबून कर्नाटकातून या ठिकाणी JCB driver असणारे
मी 8 रोजाला सुट्टी करून येतो साहेब.
एक या ठिकाणी नागरिक आले होते, दोघं जोडीनं आले होते आणि आपण पाहू शकता अशा पद्धतीनं त्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
हो काही माझं डोम फुटले, हो का इथं पण फुटलं साहेब. हो का,
आपण पाहू शकता टू व्हीलरचं अपघात झालेला आहे, खड्ड्यामध्ये पडलेले आहेत त्यांनी, हे पाहू शकते आपण.
हो का
त्यांच्या पायाला सुद्धा दुखापत झालेला आहे, महिलाला
साहेब. वाटल्यास माझं आधार कार्ड पण दाखवतो, महाराष्ट्रात हे कर्नाटकचं आहे
सुद्धा या ठिकाणी दुखापत झालेली आहे. अशा पद्धतीचे देवस्थानची अवस्था झाल्यामुळे फार संतापलेले या ठिकाणचे संपूर्ण तिन्ही राज्याचे नागरिक आहेत, कर्नाटकातून आलेले आहेत हे आपण पाहू शकता.
साहेब. माझा ID कर्नाटकमधून आले मी.
आणि या ठिकाणचा विकास लवकरात लवकर व्हावा अशी मागणी प्रत्येक नागरिक करत आहे आणि नागरिकांना करत नाही. आपल्याला लाईव्ह आम्ही हे चित्र दाखवून देतो की कशा पद्धतीने या ठिकाणी दुर्घटना होऊ लागलेत. आपण पाहू शकता प्रायव्हेट वाहनमध्ये कशा पद्धतीने भरून चाललेत, त्यांची सुद्धा या ठिकाणी काय मोठी अपघात होण्याची दाट शक्यता आम्ही आपल्याला या ठिकाणी दाखवून देत आहोत.
बघा हे.